नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण आज आपल्या पहिल्या एक्सपेरिमेंटकडे वळणार आहोत. तर आपला जो पहिला एक्सपेरिमेंट असणार आहे Arduino L E D blink, म्हणजे आपण एल ई डी ब्लिंक कसा करायचा हे पाहणार आहोत. तर त्यासाठी जे काही कंपोनंट्स आपल्याला लागणार आहेत ते आपण पाहून घेऊयात. तर पहिल्यांदा जो लागणार आहे आपल्याकडे तो आहे Arduino Uno R three. त्यानंतर एल ई डी ब्लिंकिंगसाठी गरज असते एल ई डीची. तर आपल्या या किटमध्ये एल ई डीज दिलेले आहेत, तीन प्रकारचे एल ई डीज आहेत, लाल, पिवळा आणि हि-, हिरवा. तर आपल्याला जो पाहिजे तो आपण काढून घेऊयात. तर आपल्याला लाल कलरचा एल ई डी काढून घेतला आहे. तर त्यानंतर आपल्याला लागणार आहे, अ, रेजिस्टर, तो पण दोनशे वीस ओहमचा. तर ते देखील आपल्याला या, अ, पॅकेटमध्ये दिलेलं आहे, तर आपण तो देखील काढून घेऊया. तर यामध्ये, अ, रेजिस्टरची व्हॅल्यू कशी ओळखायची, तर इथे तुम्हाला वरती स्ट्रिपच्या वरती लिहून दिलेले आहे की दोनशे वीस, म्हणजे हा दोनशे वीस ओहमचा रेजिस्टर आहे, तर तो देखील आपण काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला male to male jumpers wire लागतील, कारण आपण जे काही कनेक्शन करणार आहोत तर ते आपण Arduino टू ब्रेडबोर्ड असे करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला मेल टू मेल जम्पर वायरची गरज आहे, तर ते देखील आपण काढून घेतलेले आहे. तर आता आपण वळूयात आपल्या कनेक्शनकडे. हा मी ब्रे-, ब्रेडबोर्ड इथे फिक्स केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला जो एल ई डीचा जो पॉझिटिव्ह म्हणजेच ॲनोड आहे तो आपल्याला फिक्स करायचा आहे आणि कॅथोडसुद्धा फिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी एल ई डी हा फिक्स केलेला आहे. तर एल ई डीला डॅमेज न होण्यासाठी आपण आपल्याला रेजिस्टर लावायची गरज असते, त्यामुळे मी इथे तुम्हाला दोनशे वीस ओहमचा रेजिस्टर लावणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी एल ई डी आणि रेजिस्टर दोन्ही लावून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपण पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह टर्मिनल्स Arduino सोबत कनेक्ट करून घेऊया. तर मी एल ई डीसाठी जी वायर यूज केलेली आहे तर ती Arduinoची, अ, डिजिटल थर्टीन नंबरची पिन, अ, सिलेक्ट केलेली, केलेली आहे कोडमध्ये, तर ती मी इथे कनेक्ट करत आहे. आणि जी माझी दुसरी केबल असणार आहे ती असणार आहे ग्राउंडसाठी, मग ती देखील मी ग्राउंडला कनेक्ट करून घेतो.
तर तुम्ही पाहू शकता इथे आपले सर्किट रेडी झालेलं आहे. आणि आता तुम्हाला जर हे सर्किट पाहिजे असेल तर मी व्हिडिओच्या शेवटी या सर्किटची डायग्राम टाकणार आहे, तर ती तुम्ही तिथून पाहू शकता. तर आता आपण वळूयात आपल्या कोड अपलोडकडे. कोड अपलोड करण्यासाठी आपण Arduino I D मध्ये जाऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आपला पहिल्या एक्सपेरिमेंटचा कोड कसा अपलोड करायचा हे पाहणार आहोत. तर त्यासाठी मी आपलं जे Arduino I D software आहे हे ओपन केलेलं आहे. तुम्ही देखील तुमच्या लॅपटॉप किंवा पी सीमध्ये हे इन्स्टॉल करून घ्यायचे, जेणेकरून आपण आपले कोड यामध्ये रन करू शकतो. आणि जो काही तुम्ही कोड लिहिणार आहात तो तुम्ही तयार ठेवायचा आहे. आता मी जो कोड आधीच लिहून ठेवला होता तो त्यामुळे तो इथे आधीच दिसतोय. तर तुम्ही पाहू शकता इथे Arduino I D software open झालेला आहे, त्यामध्ये मी हा कोड लिहून ठेवलेला आहे. कोड लिहून झाल्यानंतर आपण पहिल्यांदा बोर्ड सिलेक्ट करायचा आहे. तर इथे ऑलरेडी मला लिहून आलेला आहे की बोर्ड Arduino Uno आहे तुमचा आणि कॉम थर्टीन, म्हणजे माझा जो बोर्डला कनेक्ट केलेला आहे, जे आपली अपलोड करायची पिन आहे ए टू बी टाईप, तर ती कनेक्ट केले केल्यावरच तुम्हाला लगेच इथं Arduino कोणता आहे ते लिहून येतं आणि तुमचा कॉम किती आहे ते देखील लिहून येतं. आणि इथे सिलेक्ट झाल्याशिवाय तो तुम्हाला अपलोड नाही करता येत. जर तुम्हाला इथे स्केचमध्ये जाऊन टूल्समध्ये जाऊन तुम्हाला बोर्ड सिलेक्ट करायचं तर इथे देखील तुम्ही करू शकता कॉम थर्टीन, पण तो ऑटोमॅटिक होऊन जातो. आणि इथं तुम्ही बोर्ड देखील पाहू शकता Arduino Uno लिहून आलेला आहे. आता आपण आपला कोड कंपाईल करून पाहूयात. तर कंपाईल झाल्यावर तुम्हाला इथे लिहून येत आहे की डन कंपायलिंग म्हणून. मी ज्यावेळेस कंपाईल करतो तर त्यावेळेस इथं डन कंपायलिंग असे लिहून येते आहे, कारण माझ्या कोडमध्ये काहीच चूक नाही. आणि त्यानंतर आता अपलोड करणार आहोत आपण कोड. तर इथे कंपायलिंग स्केच प्लस अपलोड, म्हणजे कंपाईलसुद्धा करतो तो आणि अपलोडसुद्धा करतो. आणि इथे देखील तुम्हाला लिहून आलेलं आहे की डन अपलोडिंग, म्हणजे अपलोड करताना देखील तुम्हाला इथे लिहून येतं की तुमचा कोड हा अपलोड झालेला आहे. तर ही होती आपली Arduino I D ची प्रोसेस. आता आपण रिझल्ट आपण आपल्या पुढे पाहूया. तर आता आपला कोड Arduinoमध्ये अपलोड झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता की Arduinoमध्ये जसं आपण कोड लिहिलेला आहे की माझा जो एल ई डी बल्ब आहे तो माझा एक सेकंदासाठी ऑन असेल आणि एक सेकंदानंतर तो पुन्हा बंद होईल. आणि तो मी वॉइड लूपमध्ये लिहिलेला आहे, त्यामुळे तो कंटिन्युअस रन होत आहे, म्हणजे पूर्ण तो रिपीट जो कोड आहे त्याचा तो पूर्ण रिपीट करत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की तुमचा एल ई डी बरोबर एक सेकंदानंतर ऑन ऑफ होतोय. आणि हेच ॲप्लिकेशन वापरून आपण जे काही स्टेटस इंडिकेशन्स असतात तर त्यासाठी याचा उपयोग करू शकतो आणि विद्यार्थी देखील हे सहजरित्या पाहू शकतात. धन्यवाद.